सर्वांना गुड मॉर्निंग मित्रांनो, नमस्कार. माझ्या वैयक्तिक आयुष्याबद्दल आज थोडं मी तुमच्याशी बोलणार आहे. मित्रांनो, माझी एक मानलेली बहीण होती, त्याच्याबद्दल मी थोडं बोलणार आहे. एक वडील पण होते आणि बहीण म्हणजे उच्च शिक्षित वगैरे होती. एक माझी एक बायको देखील होती. आमचं दोघांचा फार सुंदरसं म्हणजे ते आयुष्य सुरू होतं. त्याच्यामध्ये घटस्फोट घेऊन आम्ही दोघेही नंतर मग वेगळं झालो. परंतु ते एवढ्या दिवसाचं नातं मित्रांनो पटकन का तुटून जातं, त्याच्यामागं काही विशेष कारणं देखील असतात. एक नातं हल्लीच तसं तुटलं, त्याच्यामुळे मी आजच्या व्हिडिओमध्ये ते तुम्हाला सांगणार आहे. मित्रांनो, एक माझी मानलेली जी बहीण होती ती फार शिक्षित होती. म्हणूनच मध्यंतरी मी एक व्हिडिओ देखील बनवला होता की पदवीधर आणि शिक्षित व्यक्तीला जर बोलण्याचा आणि वागण्याचा जर संस्कार नसतील तर त्यांच्या कुठल्याच गोष्टीला अर्थ नसतो. म्हणून मित्रांनो, बोलण्यापूर्वी जरा विचार करत जावा. ती मित्रांनो बोलताना अशी मला बोलली होती, सरळ टॉपिकवर येतो की बहीण भावाचं म्हणजे माझी एक सख्खी बहीण देखील आहे जे शहरात असते. फारसं सांगणार नाही मित्रांनो, परंतु ते बोलताना अशी बोलली, एक मानलेली जी माझी जी बहीण होती की बहीण भावाचं जर एवढंच प्रेम आहे, माझ्या सख्ख्या बहिणीबद्दल ती बोलली होती. मी नातंच तोडून टाकलं मित्रांनो, खरं सांगतो, मला खूप वाईट वाटलं. म्हणून बोलण्यापूर्वी विचार करत जावा. बहीण भावाचं जर एवढंच नातं असेल म्हणे तर दोघंही लग्न का बरं नाही करत? म्हणजे बहीण भाऊ कधी लग्न करतात का हो? तुम्ही सांगा देखील विचार करून. बहीण भावाच्या नात्याला काळीमा फासणारी अशी गोष्ट ती बोलली, मला फार वाईट वाटलं. आणि वरून त्यांनी हे देखील बोलले माझ्या बाबतीत की तुम्ही मुलाला सुधरवा म्हणून. एवढ्या दिवसापासूनचं म्हणजे त्यांनी मला जे ओळखलं, लहानपणापासून ते मोठे होईपर्यंत ते मला ओळखत होते. मग अचानकच त्यांनी माझ्याशी असे वागायला लागले, तर मग मी काय करणार आहे? आणि ते बोलली देखील असं की ते मला सहनसुद्धा झालं नाही की बहीण भावाचं जर एवढंच प्रेम असेल तर त्यांनी लग्न करून घ्यावं असं बोलायला पाहिजे का? तुम्ही विचार देखील करा. एवढंच बोलायचं होतं मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये. मी काही जास्त बोलणार नाही आणि बोरिंगसुद्धा करणार नाही. तर मित्रांनो, आजचा हा जो माझा जो व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर तुम्ही माझ्या नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना माझ्याकडून नमस्कार. आणि मी बोललो त्याच्यावर विचार देखील करा. नमस्कार.